तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर भावांनो, व्हिडिओ पुढं चालू करण्या अगोदर मी आता सांगून देतो का हा व्हिडिओ आपल्या मोबाईल एडिटरसाठी पण आहे आणि फोटोशॉपवाल्यांसाठी पण आहे, नाही का. तर काय ते फोटोशॉप बघून भरपूर भरपूर म्हणजे एडिटरचं म्हणजे व्हिडिओ बघणारे निघून जातात का बाबा फोटोशॉपवरती ट्युटोरियल आहे, हा मोबाईलमध्ये चालणार नाही. तर हा मोबाईलमध्ये पण चालेल, कसा चालवायचा मी तो पुढे जाऊन सांगतो, व्हिडिओ बघत राहा. तर मी आज पुन्हा एकदा थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असणार का आजचा व्हिडिओ पण कोणत्या टॉपिकवरती आहे. तर भावांनो, त्या दिवशी आपण जागतिक आदिवासी दिनानिमित्त एक बॅनर केला होता, तो 10 बाय 5चा होता, तर हा 4 बाय 5चा आहे, नाही का. म्हणजे इंस्टाग्रामला एकदम परफेक्ट साईज आहे पोस्टसाठी, नाही का, आणि प्रिंटिंगसाठी पण एकदम भारी साईज आहे. तर इथं मी बॅकग्राऊंड तुम्हाला मी बॅकग्राऊंड दाखवतो एक मिनटं. बरंचसा लेअर म्हणजे या ठिकाणी 1 2 3 4 5 6 7 8 8 लेअर भावांनो मी या ठिकाणी 8 9 10 लेअर या ठिकाणी मी ॲड केले ती, आणि एकदम खतरनाक असं बॅनर झालं, तुम्ही बघू शकता, नाही का, एकदम भारी, एकदम खतरनाक. एक मिनटं मी झूम करून दाखवतो, एकदम आवड झाले, एक मिनटं, एकदम खतरनाक भावांनो बॅनर झाले, बघू शकता. एक मिनटं, पिक्सल दिसत होते फार. तर सोडा बॅनरचे आपल्याला काय एवढे बॅकग्राऊंडचे तुम्ही बघून घ्या. या ठिकाणी मी कंट्रोल 0 आणि मायनस करतो, ओके. हां, तर त्यानंतर फ्लॅग ठिकाणी फोल्डर आहे फ्लॅगचा. मटेरियल पण मग मी असं दिलं नाही का, मागचं मटेरियल थोडंसं हे झालं होतं, विषय नाही, एकदम परफेक्ट दिलं मी त्यामध्ये फ्लॅगमध्ये तुम्ही बघू शकता एकदम भरपूर मी काही लेयर्स त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता ॲड केलं नाही का. त्यानंतर एक मिनटं, हे बंद झालं होतं. त्यानंतर कलर लुपक या ठिकाणी मी ॲड केले आणि एकदम भारी असा टोन आला आहे. त्याचं वाटलंच तर अजून मी कमी करतो आहे ऑपेसिटी. त्यानंतर फोटोज म्हणजे फोटो ॲड केले, त्यामध्ये फ्रॉक पण आपण भरमसाठ फ्रॉक ॲड केले. त्यांच्या परत राघोजी भांगरे यांच्या मागे आपण एक ते सनलाईट नाही का ते ॲड केले. त्यानंतर टेक्स्ट नावाचा फोल्डर आहे, त्यामध्ये एकदम खतरनाक भावांनो, एकदम भारी म्हणजे ट्रेंडिंगला जो फॉन्ट आहे ना, त्या फॉन्टचा आपण हे केलं आहे, काय म्हणते, टेक्स्ट अलाइनमेंट केली आणि त्यावरती आमची संस्कृती आमचा अभिमान, मी आदिवासी माझा स्वाभिमान, जय जोहार जय आदिवासी असं टेक्स्ट ॲड केले. आणि या ठिकाणी दिनानिमित्त हे आपण तुम्ही समजू शकता नाही का, आता वाचणार म्हणजे आपण आपला व्हिडिओ पक्का मोठा होईल म्हणून नाही का. आणि त्यानंतर हे काय हां, तर या ठिकाणी वर क्रांतीवीरांचे आपण फोटो ॲड केले ते जे आपण मागच्या बॅनरला ॲड केले त्या तेच फोटो या ठिकाणी ॲड केले ते नाही का. आणि या ठिकाणी DJ प्रमुख आकर्षक म्हणजे तुमच्या गावातून तुमच्या एरियातून 9 ऑगस्टला जो DJ जो बँड निघणार आहे नाही का, तो DJ या ठिकाणी ॲड करायचा. कसा करायचा म्हणजे फोल्डर ओपन करायचा, PSD, ही PSD मी डायरेक्ट देणार आहे, यानं कोणत्याही बंधन नाही, म्हणजे कोणत्या टार्गेट बिर्गेट ठेवणार नाही आपण. हां, तर बघू शकता ही खालची जी हा जो रेक्टँगल आहे ना, सहा रेक्टँगल 6 कॉपी नावाचा असा हा रेक्टँगल आहे. याच्यावरती आपल्या तो DJ add करायचा, ॲडजस्ट करायचा आणि क्लिपिंग मास्क करायचा नाही का, म्हणजे बरोबर याच्यामध्ये ॲड होऊन जाईल. आणि क्वेश्चन मार्क आहे ना, हे बंद करायचा असं झाला आणि ओके. आणि इथं खाली याचे प्रमुख आकर्षक हे नाव आहे ना, एक मिनिट तुला दाखवतो. हो, हे प्रमुख आकर्षक हे नाव आहे ना, हे गेलं कॉपी करायचं, इकडे घ्यायचं आणि आपल्या तुमच्या डीजेचं एक तुमच्या बँडचं डीजेचं जे काही नाव असेल ते टाकायचं नाही का. तर आमच्या इकडून कोणता DJ ते मला माहिती नाही, त्यामुळे मी टाकलं नाही. त्यानंतर गाव म्हणजे हां गाव म्हणजे एक मिनिट मी मला असं वाटेल आता झूमच करायला लागेल नाही का, एक मिनिट मला दिसत नसेल तर हां. तर ठिकाणी आपलं गाव आपण ॲड केलं आणि म्हणजे तुमच्या गावातून जिथून रॅली निघणार आहे तो गाव आणि जिथपर्यंत जाणार आहे. आपल्या आता सह्याद्री पट्ट्यातल्या काही देवगावला जातात, काही इगतपुरीला जातात का गोटीला जातात हे मला माहिती नाही. 2-3 वेळा इगतपुरी म्हणजे इगतपुरीच्या ते टोलनाक्यापर्यंत गेलेत. तर मी इगतपुरी टाकलं आणि माझ्या गावचं नाव टाकलं आणि तुम्ही तुमच्या गावाचं नाव टाकू शकता आणि जिथं जाणार तिथं. आणि 10चा वेळ असतोच भावांनो प्रत्येक चांगल्या कार्याचा, निघतं ते 11 11:30 वाजता नाही का, ते प्रत्येक कार्यात असतं. थोडा विषय आपण वेळ टाका तुमच्या हिशोबाने तुम्ही वेळ टाकू शकता. कसं टाकायचं ते फोल्डर ओपन करायचं असं. मी याची PLP file पण देणार आहे, नीट आहे का मोबाईल एडिटर याची PLP file पण भेटणार आहे हां, आणि मटेरियल पण भेटणार आहे. PLP थोडी लेट येणार कारण मटेरियल तयार करावं लागतं ना भावांनो. हां, एक मिनटं मी येणार आता.
इथं आपण काय केलं, लोगो ॲड केला आहे नाही का, एकदम भारी. एक हे बघू शकता design concept Sumit Nadekar graphics आणि आपला मोबाईल नंबर. तुम्ही पण अशा प्रकारचा लोगो तुमचा ॲड करू शकता नाही का फोटोशॉपमध्ये. त्यावरती एक डबल क्लिक करायचं आणि इथं तुमचं नाव टाकायचं, असं तसं काय पाहिजे तुम्हाला ते नाही का. आणि त्याच्यामागं आपण चुकलं काय टायपिंग करताना नाही, हा डी केला नाही का, मिनटं इथं मी डी टाकतो. हां ओके झालं. आणि एक्स्ट्रा हे ॲड झालं नाही, याला मी डिलीट करीतो. आणि त्याच्या मागं आपण तुम्हाला एक फॉग ॲड केलं म्हणजे एकदम ठळक दिसतो तो लोगो. झालं. हां, त्यानंतर शुभेच्छुक या ठिकाणी उलट इथं शुभेच्छुक म्हणजे मला समजलं नाही काय टाकावं, मी टाकून दिलं शुभेच्छुक. काय टाकायचे ते तुम्ही टाकू शकता. इथं भावना शुभेच्छुक पुढं तुम्ही काही टाकू शकता नाही का, तरुण मित्रमंडळ किंवा सर्व आदिवासी बघू, सर्व आदिवासी बांधव. ते टेक्स्ट भावना तो टेक्स्टचा कलर आहे ना व्हाईट घ्यायचा, म्हणजे एकदम भारी दिसेल नाही का, एकदम एकदम छान छान वाटेल बघायला. कसं करायचं सेम तीच प्रोसेस. एक मिनिट, हा ग्रुप मी बंद करतो आणि ग्रुप ऑन करायचा आणि इथं जायचं आहे, एक कंट्रोल टी करायचं किंवा टेक्स्ट घ्यायचं, इथं टाकायचं तुम्हाला जे टाकायचं ते. तुम्ही आता तुम्हाला तर माहितीच आहे संपूर्ण गोष्ट नाही का, सांगायची पण गरज नाही, पण मग सांगतो. आपले मोबाईल एडिटर पण काही दिवसातून PCवरती कन्वर्ट होणार आहेत माझ्यासारखे नाही का, त्यामुळं त्या सांगायला लागतं भाऊंना. त्यानंतर आपण इकडे वरती एक्सपोजर ॲड केलं, ब्राईटनेस, आणि त्यानंतर व्हायब्रेशन या ठिकाणी सॅच्युरेशन ते ॲडजस्ट केलं, कलर लुपक ॲड केलं. ओके, आणि यानंतर आपण अजून फिल्टरमध्ये जाऊन कॅमेरा रॉ पण इफेक्ट मारू शकता, तुमच्यावरती आहे भाऊन ते नाही का, तुम्हाला जसं आवडेल तसं. मी या ठिकाणी मी कंट्रोल एस करतो म्हणजे सेव्ह करतो आपली PSD तुम्हाला देण्यासाठी. वेट, हां, आणि इथं आता मी एक मिनटं अल्ट एक मिनटं अल्ट कंट्रोल शिफ्ट आणि ए प्रेस करतो, जेणेकरून आपण जेवढा बॅनर तयार केला ना तो एका सेपरेट लेअरमध्ये येऊन जाईल. ओके झाला. हां, आता याला काही कॅमेरा रॉ इफेक्ट मारायचा तो आपण मारू शकतो.